Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि पवार मंत्रालयावर धडकले. निवडणूक आयोगाला विचारले थेट प्रश्न. काय काय घडलं? महाराष्ट्राच्या राजकारणात आज तो क्षण आला ज्याची कुणी कधी कल्पनाही केली नव्हती. तीन पक्ष, तीन विचार आणि तीन कट्टर राजकीय विरोधक आज एकाच मंचावर, एकाच आवाजात थेट मंत्रालयावर धडकले. 14 ऑक्टोबर 2025चा तो मोठा राजकीय ड्रामा. Uddhav Thackeray, Raj Thackeray, Sharad Pawar यांच्यासह महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ निवडणूक आयोगावर जोरदार हल्लाबोल. मतदार यादीतला घोळ, लोकशाहीवर उठलेले प्रश्न आणि ठाकरेंचं एकत्र येणं हे सगळं कालच्या बैठकीत समोर आलं. पण हे सगळं कसं घडलं, यामागचं राजकारण किती खोल आहे आणि याचा महाराष्ट्राच्या भविष्यावर काय परिणाम होणार, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. 14 October 2025 रोजी सकाळी मुंबईत एक मोठी राजकीय भेट पार पडली. शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray गटाचे Uddhav Thackeray, मनसेचे Raj Thackeray आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारचे Sharad Pawar यांच्यासह महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ थेट राज्य निवडणूक आयोगाला भेटलं. कारण आगामी बीएमसी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी मतदार यादीत सुरू असलेला तो मोठा घोळ. या बैठकीत त्यांची निवेदनं दिलं, ज्यात त्यांनी निवडणूक आयोगावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. दुबार मतदार नावं, चुकीचं वय आणि नव्या मतदारांना मतदानापासून वंचित ठेवणं हे सगळं त्यांनी आयोगासमोर मांडलं. आणि यातलं खास म्हणजे राज ठाकरेंनी थेट विचारलं, निवडणूक लागलेली नाही तरी मतदार नोंदणी का बंद केली? या बैठकीत शिष्टमंडळाने निवडणूक आयोगाला काही ठोस मागण्या ठेवल्या. पहिली मागणी, मतदार यादीतला घोळ दूर करा. राज ठाकरेंनी सांगितलं की दोन ठिकाणी मतदार नाव, वडिलांचं वय मुलापेक्षा कमी दाखवणं आणि 18 वय पूर्ण करणाऱ्यांना मतदानापासून वंचित ठेवणं हे लोकशाहीला धोका आहे. दुसरी मागणी होती VVPAT machine लावण्याची, कारण मतदारांनी त्यांचं मत बघून विश्वास वाटावा असं त्यांचं म्हणणं होतं. पण यावर राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी स्पष्ट केलं की मतदार यादीत बदल करणं हे त्यांच्या हातात नाही आणि लॉजिस्टिक्समुळे VVPAT ही शक्य नाही. या उत्तरामुळे शिष्टमंडळ नाराज झालं. Sanjay Raut यांनी तर थेट म्हणून टाकलं की VVPAT नाही तर बॅलेट पेपर वापरा. आणि यातलं सर्वात आश्चर्यकारक म्हणजे उद्धव आणि Raj Thackeray यांचं एकत्र येणं. गेल्या काही वर्षात हे दोघं वेगवेगळ्या वाटांनी गेले होते, पण आता बीएमसी निवडणुकीसाठी त्यांची युती महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवणारी ठरली. मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकीत मनसेचा 4% वोट शेअर 123 जागांवर परिणाम करणारा ठरला, असं इंडियन एक्सप्रेसच्या विश्लेषणातून समोर आलंय. आता ही युती सत्ताधारी पक्षांना धक्का देऊ शकते, पण हे सगळं अचानक झालं नाही. गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रात स्थानिक निवडणुकांवरून वाद सुरू आहेत. मतदार यादीत पारदर्शकता नसल्याचा आरोप विरोधकांनी सातत्याने केला आहे.
आणि यातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे 14 ऑक्टोबर 2025ची ही भेट एका नव्या राजकीय युतीचा संकेत देते, जी सत्ताधारी पक्षांसाठी डोकेदुखी ठरू शकते. 14 ऑक्टोबर 2025च्या या बैठकीनंतर 15 ऑक्टोबरला शिष्टमंडळ पुन्हा एकदा निवडणूक आयोगाला भेटणार आहे, कारण मागच्या उत्तरांमुळे त्यांना समाधान वाटलं नाही. पुढच्या बैठकीत ते आणखी ठोस मागण्या मांडणार आहेत आणि त्यानंतर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानावर संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. Uddhav Thackeray, Raj Thackeray, Sharad Pawar, बाळासाहेब थोरात, वर्षा गायकवाड, जयंत पाटील अशी मोठी मांदियाळ एकत्र येणार आहे. काय होणार? नव्या युतीचा ऐलान की निवडणूक आयोगावर दबाव वाढवण्याचा नवा प्लॅन? हे सगळं पाहणं खरंच रोमांचक आहे. पण यातली खास गोष्ट म्हणजे उद्धव आणि Raj Thackeray यांचं एकत्र येणं. गेल्या काही वर्षात हे दोघं वेगवेगळ्या वाटांनी गेले होते, पण आता BMC निवडणुकीसाठी त्यांची युती महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठा बदल घेऊन येऊ शकते. महाराष्ट्रात स्थानिक निवडणुकांचं महत्त्व खूप मोठं आहे, विशेषतः मुंबईसारख्या शहरात जिथे 227 वॉर्ड्स आहेत. जर ही युती यशस्वी झाली तर सत्ताधारी पक्षांना त्याचा मोठा फटका बसू शकतो. दुसरीकडे मतदार यादीत पारदर्शकता नसल्याबद्दल जनतेत ही संताप आहे. लोक विचारत आहेत, आमच्या मतांचं काय होणार? आणि याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी हे नेते मैदानात उतरले आहेत. येत्या काही तासात आणि दिवसात हे सगळं कसं वळण घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, 14 ऑक्टोबर हा दिवस महाराष्ट्राच्या लोकशाहीसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरला. मतदार यादीत बदल होतील का? VVPAT machine येणार का? आणि या युतीमुळे सत्ताधारी पक्षांना झटका बसणार का? हे सगळे येत्या काळात समोर येईल. पण एक गोष्ट मात्र नक्की, ही भेट राजकारणातलं सुवर्ण पान ठरलं, ज्याची आठवण येणाऱ्या पिढ्यांना राहील. तुम्हाला ही घटना कशी वाटली? तुमच्या मतदार यादीबद्दल काही प्रश्न आहेत का? किंवा या युतीबद्दल तुमचा काय अंदाज आहे? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.